आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. सिंधी समाजाचे आराध्य देव भगवान झूलेलाल साहिब यांच्या विरोधात अमित बघेल यांनी केलेल्या आक्षेपार्ह आणि अशोभनीय टिप्पणीच्या निषेधार्थ उल्हासनगरात संतापाची लाट उसळली आहे. Sindhi Samaj, विविध सामाजिक संस्था, महिला मंडळे, युवक संघटना आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वतीने मध्यवर्ती पोलीस स्टेशन समोर निषेध नोंदवण्यात आला आहे. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधरिया, आमदार कुमार ऐलानी, आमदार सुलभा गणपत गायकवाड, भाजप नेते Sheri Lund, Jai Sharma, Kamal Punjabi, Nilesh Bobade यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सर्वांनी अमित बघेल मुर्दाबादच्या घोषणा देत कठोर कारवाईची मागणी केली. प्रतिनिधी मंडळाने पोलीस उपायुक्त Sachin Gore यांना निवेदन देत आरोपींवर I T act आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधरिया म्हणाले, भगवान झूलेलाल हे सिंधी समाजाचे आराध्य देव आहेत. त्यांच्या विरोधातील अपमानास्पद वक्तव्य समाजाच्या श्रद्धेवर आघात आहे.
आज डी सी पी साहब को जो निवेदन दिया है, अमित बघेल नाम के एक पागल व्यक्ति ने सिंधियों के इष्ट देव Jhulelal के लिए उपशब्द कहे हैं और सिंधियों को पाकिस्तानी कहा है। तो हमने डी सी पी साहब को बताया कि हम लोग यूनाइटेड इंडिया में सिंध प्रांत से बिलोंग करते हैं और हमने अपना धर्म नहीं छोड़ा, हमने अपना देश छोड़ दिया और हम उसी यूनाइटेड इंडिया के इस मुंबई भाग्य में, महाराष्ट्र प्रदेश में हम आ गए। और जो उन्होंने हमें पाकिस्तानी वर्ड कहा है, जिसका हम लोग निषेध करते हैं, और जो Jhulelal भगवान के लिए उन्होंने उपशब्द कहे हैं, तो उससे हमारी धार्मिक भावनाएं आहत हुई है। तो हमने इसके लिए डी सी पी साहब से कह के आज यहाँ पर एफ आई आर की है, जो एफ आई आर के ऊपर उनके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई होनी चाहिए।
आमदार सुलभा गणपत गायकवाड म्हणाल्या, धार्मिक भावना दुखावणाऱ्या अशा वक्तव्यांना समाजात स्थान नाही. पोलिसांनी तातडीने कारवाई करावी. तर पोलीस उपायुक्त Sachin Gore यांनी सांगितले, या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून सायबर विभागाच्या साहाय्याने चौकशी सुरू केली आहे. समाजाने इशारा दिला की लवकरात लवकर कारवाई न झाल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात येईल.
हमारे इष्ट देव Jhulelal जी के लिए अमित जी ने जो अपशब्द बोले हैं वो हमारे लिए बहुत ही गलत शब्द। पहली बार ऐसा हमारे समाज के लिए, सिंधी समुदाय के लिए, इष्ट देव के लिए किसी ने बोला है, उसका हम निषेध करते हैं। आज हम लोग डी सी पी साहब के पास उसके लिए एफ I R दर्ज किया कि उसके ऊपर कड़ी सी कड़ी कार्रवाई होनी चाहिए। आज हमारी Sindhi Samaj न सिर्फ उल्हासनगर में लेकिन इस पूरे देश भर में और प्लस वर्ल्ड में Sindhi Samaj ऐसी जात है जो सिर्फ सेवा भावना, स्कूल चलाना, हॉस्पिटल चलवाना, धर्मशाला आदि बिजनेस करना। हम लोग आज पाकिस्तान छोड़ के आए हैं यहाँ पे धर्म के लिए कि हमें धर्म परिवर्तन नहीं करना है। इसके लिए हम लोग यहाँ पे आज हम लोग हिंदुस्तान में आके बसे। हम लोग छोटे से उद्योग में से आज इस लेवल तक पहुंचे हैं कि हम इज्जत से दाल रोटी खा के अपना पेट गुजरान करके यहाँ पे आके हमारी समाज बसे हैं। कोई कहाँ पे, कोई कहाँ पे, कोई कहाँ पे। आज हम लोग इष्ट देव के लिए जो उन्होंने अपशब्द बोले उसका निषेध करते हैं और उसके ऊपर सख्त कार्रवाई होनी चाहिए, ऐसी मांग हमने डी सी पी साहब के साथ की है।
आज आम्ही निवेदन दिलं साहेबांना, ते आपले हिंदू बांधव आहेत, त्यांचा आराध्य दैवत भगवान जो Jhulelal जे आहेत यांच्याबद्दल जे अ, अपशब्द वापरलेले आहेत आणि तो बघेला, अमित बघेला, त्याच्या विरुद्ध आम्ही आज इथे एफ I R दर्ज केलेली आहे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं आम्हाला वाटतं आणि जे हिंदू बांधवांचे जे मन दुखवलेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आज आम्ही निवेदन दिलं साहेबांना, ते आपले हिंदू बांधव आहेत, त्यांचा आराध्य दैवत भगवान जो Jhulelal जे आहेत यांच्याबद्दल जे अ, अपशब्द वापरलेले आहेत आणि तो बघेला, अमित बघेला, त्याच्या विरुद्ध आम्ही आज इथे एफ I R दर्ज केलेली आहे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं आम्हाला वाटतं आणि जे हिंदू बांधवांचे जे मन दुखवलेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
यामध्ये बरेचसे निवेदनं आम्हाला आमच्या कार्यालयाला आणि स्थानिक पोलीस स्टेशनला प्राप्त झाले होते. त्यात आपण उल्हासनगर एक पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करण्यासाठी, पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी संबंधित जे ॲप्लिकेशन्स आहेत ते पाठवलेले आहेत. सर्व यानुसार कायदेशीर कारवाई करून संबंधित पोलीस स्टेशनला जी तक्रार आहे, ज्या ज्युरिडिक्शनमध्ये आपण वर्ग करत आहोत, सर्व निव निवेदनांची जी आहे ती योग्य दखल आपण घेतलेली आहे आणि यामध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सदरचा प्रकार जो घडलेला आहे निश्चितच चुकीचा आहे. तर त्यामध्ये समाजात शांतता आणि सुव्यवस्था राहण्यासाठी सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची आवाहन करण्यात येत आहे.
साहेब, हा प्रकार कोणी केला आणि कोणाविरोधात हा गुन्हा दाखल आणि कुठे दाखल केला जाणार आहे?
संबंधित छत्तीसगडमध्ये असलेल्या व्यक्तीने व्हिडिओ आणि या व्हायरल झाला होता, तर त्याचं नाव जे आहे ते एफ आय आरमध्ये आपण टाकलेलंच आहे आणि त्या त्या संदर्भाने योग्य कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.